सुवर्णाताईचा सुवर्ण मसाला वापरून आज केली मस्त काळ्या मसाल्याची भरली वांगी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान असणार आहे. हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता जवळपास सायंकाळचे 6 वाजले आणि ऋतुताई घरी आलाय. 2 तास पाऊस येत होता, 2 तास.
या मग तुम्ही सगळेजण चहा प्यायला मस्त. जायचं आम्हाला बाहेर आणि डोळा जरा बरा झाला आता, पण थोडासा आहे अजून, आहे आहे थोडी सूज आहे अजून.
आहे थोडासा अजून.
होईल होईल.
चला आता चहा पाणी ते झालं आहे, तर आम्ही दोघीही फ्रेश होऊन बाहेर आलो. ॲक्च्युली भाजीपाला सासूबाईंनी घेतलेला होता, त्यामुळे इतकं काही खरेदी करायचं नव्हतं, पण 1-2 वस्तू घ्यायच्या बाकी होत्या, त्यामुळे आम्ही दोघीही गावात आलेलो. आता बघा तुम्ही आम्ही काय काय घेत होते. भाजीपाला चालू आहे.
पिशव्या आणल्या का काय?
पिशवीने आणली आम्ही, म्हणजे त्या हिशोबाने आलोच नव्हतो, पण घेतोय 2-3 वस्तू.
ऑनलाईन.
आम्ही लोणचं बनवलं, त्यासाठी आम्हाला बरणी घ्यायची होती, त्यासाठी आम्ही गावात आलेलो. तर आम्ही इथे कायमच येत असतो ह्या दुकानामध्ये. तर इथे आम्ही मस्त काचेच्या बरण्या घेतल्या आणि त्यानंतर
काय म्हणत होते?
बिनकामाच्या वस्तू घेणार.
मिस्टरीही आले बिल करण्यासाठी.
बिनकामाच्या वस्तू घेतल्याच नाही आम्ही.
आम्ही कामाच्या वस्तू घेतो.
आम्ही फक्त कामाच्या वस्तू घेतल्या आहे.
तुझं काम चालू आहे एक नंबर.
चला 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 पिशवीत टाका वस्तू. चला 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 बिल करा पटकन. ते काका कधीची वाट बघत होते तुमची.
छान वस्तू
चला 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 शॉपिंग झाली.
झालंय झालंय.
<laughs> आज आम्ही अजून शॉपिंग केली आहे. आज जरा वस्तूंची शॉपिंग केली, घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. मिस्टर घ्यायला आले होते, त्यांच्याकडे वस्तू पाठवून देतो.
वस्तू पण भेटतात.
बापरे, घरात पाय की दारात पाय. आणि मिस्टरांना किती क्युरिओसिटी आहे, काय घेतलं काय घेतलं बघायची.
हो आहो.
बॉक्स तर एवढं मोठं दिसतंय, पण त्याच्यामध्ये 3 प्रकारच्या 3 वस्तू आहे.
हा.
बरं नाही बरण्या
काय तर नाही मग.
बरं नाही, दोन बरण्या, एक लोणचं ठेवायला नाही गुळा नवीन होती ना.
ओ उद्घाटन करू नका बरण्यांचं,
ते काय?
आल्याला फोडशाल.
हा,
कप कप चहाचे कप
हे चहाचे कप.
ते काय आणली घरात? किती बारीक होते.
हा ना.
पाहिले का?
कोणती कप आहे?
अहो आम्ही स्टँडर्ड कप घेऊन आलो, ते ग्लास असेच आले टाइमपास.
नाही, हे ग्लास का आणले पण?
40-45 रुपये.
45 रुपयाचे 6.
कोणच्या गावला असेल बघू.
हे नाही का हात गार्डन व्हायचं बघ पहिले चहा द्यायला.
जुने असे चहाच्या टपरीवर नाही का, असं पावसामध्ये चहाच्या टपरीवर बसून पाऊस चहा पिल्यासारखा फिलिंग घ्यायला घेऊन आलोय.
हात घालायच्या द्यायला.
पाऊस येतोय ना आता म्हणून.
हा वाला कप बघा हो.
हे वाले.
चांगलं आहे.
हे छान आहे.
छान आहे ना, दणकट पण आहे बघा ना.
काय आणि
हे पा.
खाली सोडून पाहू का?
तिची चहा जातो तो.
अ?
खाली सोडून पाहू का दंगत किती?
हो.
<laughs> हा ओ ऐका ना, सोडा मी
इतके पण नाही, इतके पण येत नाही.
100 रुपयाला,
खालून कॅच घेते.
काय म्हणते आजी?
100 रुपयाला 6,
छान आहे ना? 110.
100 रुपयाला देते.
तिथं नाही देत ती ना, ते 1 रुपया पण नाही, 101 रुपयाला पण नाही देणार ते.
100 रुपयाला 6 देत्या.
अहो दुसऱ्या एका दुकानात 250 रुपयाला होते, इकडं आम्हाला 110ला भेटले.
5 रुपये गेले वाढवा, 100लाच येते.
छान आहे ना?
पाहिलं का, तुमचं उल्हासनगर नाही आई, हे आमचं सिन्नर आहे.
किंमत माहिती म्हणून बोलले.
उल्हासनगरला नाही बाई, उल्हासनगरला स्वस्त भेटले.
आमचे तुटले आता असे कपडे आणले होते.
हा.
पण छान आहे हे.
त्याच्यापेक्षा अजून एक डिझाईन लय भारी.
नव्हती ना तिथे, एकच होती.
कशा वाटतंय तुम्हाला वस्तू?
ते ग्लास नाही का तो दाखव ना.
ओ आहो,
ग्लास आहे, ग्लास.
अगं
कसे
हा बोला.
ते
वाटले तुम्हाला आम्ही घेतलेल्या वस्तू?
तू काय आणलं?
चांगलं चांगलं.
अहो आजी भाजीपाला येतो.
वेस्ट ऑफ मनी वाटतंय का?
भाजीपाला घरी.
पैसे वाया गेले असं वाटतंय का?
हा असं.
एकच काय, काहीच कामाचं नाही ग्लास आपल्याकडं.
अहो पण तुम्हाला नाही देणार, आम्ही पिऊ असं कधी नव्हत. असं वेगवेगळ्या कपामध्ये चहा प्यायला छान वाटतो.
ओके चला येऊ का?
जाऊ दे, हाऊस वाटते जा
तुझे जा रहे हो? काय राहिलं?
चावी कुठे ठेवली मी गाडीची?
बाजारातून बरणे आणलंय, गुळांबा भरायचा आहे आणि एका याच्यात लोणचं भरायचंय. लोणचं केलं पण तुम्हाला ती रेसिपी नाही दाखवली. आजींच्या बहिणींनी करून दिलं होतं, मम्मीने त्यांना बाहेर जायचंय ना त्याच्यामुळं. आता ह्या बरण्या आणून आता पहिले त्यांना घसून ठेवते, मग त्याच्यात उद्या टाकून जेव्हा टाकू तेव्हा दाखवतो मला. धूळ असते त्या बरण्यांवर, त्याच्यामुळं आधी धुवून घेतो.
दुकानामध्ये किती लोक बघत असतील, सगळ्यांचे हात म्हणजे सगळ्यांनी टच केलेलं असतं बरणीला, त्यामुळे कोणतीही वस्तू आणली तर धुवूनच घेतो आम्ही पण.
आणि आज आम्ही कप पण आणले.
दाखवतो तुम्हाला सगळं.
स्वयंपाक चालू आहे.
इकडे एका साईडला स्वयंपाक चालू आहे, भात लावलाय. आता मी इथं पोळ्या करायला घेतली, तवा तापत ठेवलाय.
आणि बाजरी
काय आणलंय?
बाजरी 20 रुपयेच.
मग
ज्वारी आणली, ज्वारी
रोज संध्याकाळी ज्वारीची भाकर करायची बरं का ग, पोळ्या नाही करायच्या.
स्वस्त भेटली शेतावरती.
अहो मग गहू 30 रुपये, मग त्या मानाने 25 रुपयाला ज्वारी
पूजा ऐक
25 रुपये किलो ज्वारी भेटली.
अगं ज्वारी दुकानात
ना, 40 किलो बाजरी आणली.
दुकानात 40 रुपये, आपल्याला ती 25 भेटली. मित्र होता त्याने दिली.
25 तेच ना, मग आपण परवडली ना
ऐक ना,
मित्रांनी
आपल्याला.
पोळ्या नको शिकू आता, भाकरी शिकून घे. 40 किलो बाजरी आहे, ज्वारी आणली आहे.
हो आपण आता रोज रात्री ज्वारीची भाकर करू, सकाळी चपाती.
ज्वारीची भाकर हलकी राहते आणि वजन पण
हा
वजन कमी होतं त्याने,
कमी होतं. गणेशला रोज आठवणीने, गणेश तू तुझं पण वजन वाढतो माझं.
हा ठीक आहे, हिला शिकून द्या मम्मी आता भाकरी करायला.
खरंच आहे ना, भाकरीने ना नाही आणि पचन हलकी राहते, पित्त नाही होत, ऍसिडिटी नाही
सकाळ संध्याकाळ 2 टाइम भाकरी करणार आहे आता.
पित्त नाही होत. हा
होत आणि ना हे नाही होत पोटात पोट.
ठीक आहे ठीक आहे, उद्यापासून पोळ्या बंद, भाकरी चालू.
ज्वारी नाही,
काय आणलं?
बाजरी आणली का?
बाजरी.
बाजरी कशी आली?
20 रुपये किलो, 20 रुपये किलो.
बाजरी अजून आणायची तुला.
बाजरी पण परवडली, पण बाजरी कशी राहते, बाजरी थोडी
बाजरी एवढी नाही खात घरात कोणी.
32.
जड राहते.
चालेल.
बाजरी 40 आहे बाजरी.
नाही, 35-32 आहे.
छान आहे,
30 रुपये.
30 रुपये चांगली भेटते.
चांगली ना. इकडे 40 रुपयाची नाही, इकडे किती 40 किलो आणली ना.
कुठंच नाही मम्मी 40. ती बाई स्वतः विकती.
बापरे,
ए हावर का कपडे घाल.
आता मला इथं वांग्याची भाजी करायची आहे, तर तुम्ही बघताय मी वांग मस्त चिरून घेतलेलं आहे मधोमध आणि इथे आपले कांदे पण भाजून झालेले आहे मस्त. आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर, भाजलेलं खोबरं आणि आलं लसूण टाकलेलं आहे, त्याची पण पेस्ट करून घ्यायची आहे. चला तर मग आता भाजी बनवायला सुरू करूया. आजची रेसिपी आहे काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी, म्हणजे भरली वांगी करायची आहे आज आपल्याला. आणि ॲक्च्युली एकदा अमोल भाऊंनी मम्मीच्या हातची भाजी खाल्लेली, तर त्यांना वांगे बघितल्यावर ती भाजी आठवली. सो ते मला बोलले की एकदम तुझी मम्मी जसं भाजी बनवती तशीच तुझी भाजी बनली पाहिजे आज. तर चला आता मला एक टास्क दिलेला आहे, तर ते आपल्याला कंप्लीट करायचं आहे. आणि त्यासाठी आता मी इथे कुकरमध्ये तेल टाकलं आहे. कुकरमध्ये शिट्टीवर आपल्याला वांगी करायची आहे. इथे तेलामध्ये कढीपत्ता, लसूण टाकला, त्यानंतर ते वाटण आपण इथे टाकलेलं आहे आणि थोडंसं तेच वाटण बाजूला एका प्लेटमध्ये घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा खडेमीठ घेतलं आणि ते वांग्यामध्ये भरलं. त्यानंतर एका साईडला इकडे कुकरमध्ये वाटण परतत होतं, त्यामध्ये मी मसालेही टाकले, काळा मसाला, हळद आणि मीठ, आणि आपली भरली वांगी त्यामध्ये सोडली आहे. तर गरम पाण्याचा वापर करून आता इथे वाफेवर आपण वांगे शिजून घेणार आहोत. आणि मी भाजीला इथे सुवर्ण मसालेचा काळा मसाला वापरला आहे, कारण मम्मीसारखी भाजी बनवायची म्हटल्यावर तिचाच मसाला वापरावा लागेल. आणि भाजी इतकी चविष्ट आणि इतकी छान झाली होती, घरामध्ये सगळ्यांना आवडली. तुम्हालाही कोणाला मसाला ऑर्डर करायचा असेल तर इथे मी तुम्हाला पॅकेट दाखवते, तर यावर तुम्ही बघू शकता. तुम्ही या नंबरवरही मेसेज करून ऑर्डर करू शकता. इथे आपला यूट्यूबचा ID पण आहे आणि इंस्टाग्रामचाही ID आहे. तुम्ही मेसेज करू शकता, फोन करू शकता आणि नक्कीच तुम्ही मसाला ऑर्डर करून बघा. भाजी खरंच खूप टेस्टी झाली होती आणि खूप छान भाजी होते. आणि ज्या कोणी मावशींनी ऑर्डर नाही केला आहे त्यांनी नक्कीच ऑर्डर करून बघा. चला आता आपली भाजी कशी झाली ती बघूया.
छान झाली आहे.
कुकरमध्ये असल्यामुळे तरंग इतकी दिसत नाहीये, वाफच खूप येते. चला आता भाजी झाली आहे, आता आम्ही सगळे जेवायला बसतो.
हा, आणि मी नव्हती आणि मी बाहेर गेली होती, थोडं काम होतं आमचं.
<laughs>
पूजाने छान भाजी बनवली मस्त वांग्याची. चला आता सगळेजण जेवायला बसतो आम्ही.
चला
चला
चला आता आम्ही मस्त चाललोय शतपावली करायला, <laughs> चक्कर मारायला आलोय.
चक्कर मारायला आलो आम्ही आणि आता आईस्क्रीम खायचंय. बघू पण कोणत्या दुकानात आता चाललोय, कोणत्या दुकानात आईस्क्रीम भेटते.
चला.
या सगळ्यांनी आईस्क्रीम खायला.
या तुम्ही पण. दोघीच चाललोय, कारण घरातलं येत नाही संध्याकाळ. <laughs> ते म्हणतात तुम्हीच जेवा, तुम्हीच चक्कर मारा, त्याच्यामुळे आम्ही दोघीच जणी आलोय. कधी कधी असतात ते पण सोबत, कधी कधी नाही असत.
सगळ्यांचं जेवण झालं आणि त्यानंतर आम्ही दोघी बाहेर आलो मस्त शतपावली करायला. त्यासोबतच आम्ही आईस्क्रीम घेतलं आणि मस्त गप्पा मारत मारत आता घरी चाललो.
हाय, तर आता सुरुवात, आता 11:30 वाजले असतील आणि आज हा
हां, जवळपास 11:30 वाजले. आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर तुम्ही बघितलं आम्ही बाहेर पण गेलो होतो, दोघीच गेलो होतो. कारण कसं आहे, आजी आणि मम्मी वगैरे आहे ना, ते थकून जातात, त्यांना रात्रीचं मग बाहेर यायला कंटाळा येतो आणि मिस्टर पण नाही येत आमच्यासोबत, तर मग आम्ही दोघीच जातो.
आम्ही दोघी जातो, म्हणजे वेळ मिळाला तसं जातो, जर लवकर आवरलं तर जातो, एखाद्या वेळेस उशीर पण होतो आवरायला, त्याच्यामुळं मग टाइम काढून जातो पण आम्ही.
आणि हां.
<laughs>
तर आज गेलो होतो आणि आज काय झालं, थोडी काळ्या मसाल्याची भाजी केली होती, तर मला ॲसिडिटीचा त्रास आहे थोडासा, त्यामुळे म्हटलं व्हॅनिला आईस्क्रीम खाऊ, म्हणून आम्ही स्पेशली बाहेर गेलो, थोडंसं आईस्क्रीम वगैरे खाल्लं आणि आता परत घरी आलो.
हा, आणि आता निवांत बसलोय.
<laughs> रोज तर आमचं असंच असतं रुटीन, जेवण झाल्यानंतर मग रोज आम्ही निवांत बसतो, गप्पा मारतो.
हा
पण आज विचार केला आज तुमच्यासोबत गप्पा माराव्यात, म्हणून मग आज बोलते तुमच्याशी.
हा,
<laughs>
तसं आम्ही रोज जेवण झाल्यावर जरी बाहेर जायला नाही मिळालं तरी पण घरात बसतो 5-10 मिनिटं.
हां.
5-10 मिनिटांचे दिवसभर कसं मी ऑफिसला जाते, ती घरी काही ना काही काम चालू असतं, तिकडनं आल्यावर आमचं व्हिडिओ शूट असतं, स्वयंपाक, जेवण, मग परत घरातलं आवरायचं, मग त्याच्यानंतर मग बसतो आम्ही नंतर निवांत गप्पा मारत, आज काय केलं, तू काय केलं, मी काय केलं, ऑफिसमध्ये काय केलं.
हां, म्हणजे आपलं दिवसभरचं रुटीन, ऑफिसमध्ये काय झालं, घरी काय झालं, आम्ही एकमेकींना शेअर करतो आणि गप्पा मारत असतो.
हा हा,
आणि त्यानंतर आता आम्ही बसलो, आता म्हटलं चला आता बसू.
तुमच्यासोबत पण गप्पा मारू.
<laughs> हो, आणि खूप ताईंची कमेंट होती की, म्हणजे खूप नाही, एक दोनच ताईंची कमेंट असते की तुम्ही खूप रेग्युलर व्हिडिओज करतात, खूप म्हणजे घरातलंच दाखवतात, बाहेर कुठे जात नाही, काहीतरी नवीन दाखवत नाही. तर खरं म्हणजे हेल्थ टिप्स वगैरे ज्या आहेत ना त्या सगळ्या मी तुम्हाला देणारच आहे. पण कसं आहे माहिती का, आता सगळ्या त्यांनाही माझी विनंती की त्यांनी पण समजून घ्यावं. कसं आहे की आता ताई पण सकाळी जातात ना, ऋतुताई, त्या सकाळी 10ला गेल्यानंतर संध्याकाळी 6ला येतात. तर जो दुपारचा पिरियड असतो ना तेव्हा आम्ही दोघी सोबत नसतो, त्यामुळे त्या टायमिंगमध्ये आम्हाला व्हिडिओ शूट करता येत नाही.
हा,
आणि जो टायमिंग आम्हाला भेटतो म्हणजे सकाळी 10च्या आत किंवा संध्याकाळी 6 नंतर, त्या वेळेला घरामध्ये स्वयंपाक करायचा असतो, म्हणजे स्वयंपाक करायचा असतो आणि बाकीची पण कामं असतात, त्यामुळे आम्हाला त्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून व्हिडिओ शूट करावा लागतो. आणि दुसरी पण एक गोष्ट आहे की एक स्त्रिया असतात, ती PSI असो, IPS असो किंवा कोणतंही साधारण कोणतंही काम करत असो, हां
काही असो, म्हणजे इवन काही पण असलं ना, तुमच्यावर अनुभव असेल, आता प्रत्येक व्हिडिओ बघणारी ताई, काही ताई जॉब पण करत असेल, त्या पण रिलेट करू शकता आमच्यासोबत, की कोणी पण असलं ना, किंवा म्हणजे किती पण मोठ्या पोस्टवर गेलं ना तरी घरात काम करणंच आहे आपल्याला, असं नाहीये की.
हां काम हो. आता इव्हन आता ऋतुताई इंजिनियर आहेत, त्या जॉबवरून येतात ना तरी त्या संध्याकाळी स्वयंपाकाला मदत करतात.
हा.
किंवा मी डॉक्टर आहे, मी पण आधी जॉबला जायची, संध्याकाळी 10 नंतर आल्यानंतर भांडी घासणं किंवा बाकीच्या काही कामं असतील ते कामं मी करायची. म्हणजे काम कोणालाच चुकत नाही. आपण म्हणतो की तुम्हाला पण असं वाटत असेल की आम्ही सारखं घरातलंच दाखवतो वगैरे, तर आम्ही जे करतो ना तेच तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो आणि बाकीच्या पण खूप गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत.
हा. करणार आहे, असं काही नाही म्हणजे की आम्ही रिझन नाही देते की हे दाखवलं नाही ते.
हां.
आणि आता खूप जणांच्या कमेंट पण की तुमची होम टूर करा, होम टूर करा. आम्ही ते पण करणार आहे, सर्व करणार आहे आम्ही. असं काही नाहीये की आम्ही रिझन देतोय की टाइम नाही, टाइम नाही, असं काही नाही होणार आहे.
हां.
सर्व तुम्हाला पाहायला म्हणजे सगळं बघायला मिळणार आहे.
आणि खूप ताई बोलताय की लव्ह स्टोरी सांगा, लव्ह स्टोरी सांगा. तर ॲक्च्युली मी मिस्टरांना खूप रिक्वेस्ट केली आणि तेच थोडा भाव खात आहे. <laughs> मिस्टरना थोडासा सस्पेन्स वाढवत आहे तुमचा. तर नक्कीच ते जेव्हा मूडमध्ये येतील, ते जेव्हा बोलतील की चला आपण लव्ह स्टोरी सांगू, तर नक्कीच मी तुम्हाला लव्ह स्टोरी पण शेअर करेल.
हां.
आणि चला आता आम्हाला ज्या गप्पा मारायच्या होत्या त्या आता झाल्याच आहे. आता मी थोडा वेळ पुस्तक वाचते. आणि हां, खूप ताई माझी खूप काळजी घेतात, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि मी काय काय खाते दिवसभराचं, माझं डाएट रुटीन कसं आहे वगैरे ते पण मी तुम्हाला शेअर करणारच आहे तुमच्यासोबत. आणि हे पण बुक मी वाचतीये, आयुर्वेदिक गर्भसंस्कार नावाचं, डॉक्टर बालाजी तांबे यांचं बुक आहे. तर खूप छान पुस्तक आहे हे. तर ऑलमोस्ट माझे 2-3 चॅप्टर वाचून झाले आणि रोज मी जवळपास 1-1.5 महिना झाला ना मी वाचतीये हे पुस्तक. त्याआधी मी देवी भागवत वाचत होती. तर चला आता मी थोडेसे 2-3 पानं वाचून घेते, त्यानंतर झोपायचं पण आहे.
हां.
तर आजचा व्हिडिओ इथेच थांबू.
हां. आणि भरपूर ताईंनी 15K झाल्याबद्दल आम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, त्याच्याबद्दल पण धन्यवाद सर्वांचे.
हां, आणि खूप छान वाटलं तुमचे मेसेज बघून, कमेंट बघून.
हां.
तर असेच आमच्यावर प्रेम करत असू द्या, तुमचं प्रेम असंच आमच्यावर राहू द्या आणि असंच सपोर्ट आम्हाला करत राहा. आपल्याला अजून खूप पुढे जायचंय.
हां.
तर आता आजचा व्हिडिओ इथेच थांबूया.
चला.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा,
हां, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.
हां, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, Good night.
तो आणि शुभरात्री. Bye.